Pawar साहेबांचा जो पक्ष आहे ते Pawar साहेबांच्याबद्दल जनरल या लोकांच्या धारणा आहेत की ते दक्षिणेकडे बघायला लागलं की काम उत्तरेकडचं करून जातात. या सगळ्या त्यांच्याबद्दलच्या संशयाच्या फेऱ्यातनं त्यांच्या राजकीय कारकिर्दीच्या शेवटच्या टप्प्याला जर ते बाहेर पडू शकले तर त्यांच्या राजकीय कारकिर्दीचं पापक्षालन होण्याची शक्यता आहे. आणि Pawar साहेबांचा पक्ष हा प्रादेशिक पक्षच आहे, त्याच्या नावावर जाऊ नका. तो राष्ट्रवादी नाही, तो महाराष्ट्रवादीच पक्ष आहे. महाराष्ट्राच्या बाहेर त्यांना कुणी विचारत नाही. दादांचा जो 70,000 कोटी रुपये वारलेला पक्ष आहे तो सुद्धा प्रादेशिक पक्ष आहे. जरी ते दिल्लीतल्या दोघांच्या मांडीवर जाऊन बसलेले असले आणि त्यामुळे तुरुंगात जाणं त्यांचं पोस्टपोन झालेलं असलं तरीसुद्धा दादांचा आणि हिंदुत्वाचा तितकाच संबंध आहे जितका त्यांच्या पक्षाचा कॉमन सेन्सशी आहे. त्यामुळे हे लक्षात घ्या, हे आपले चार प्रादेशिक पक्ष आहेत. काँग्रेस पक्ष जो आपल्याकडचा एकेकाळचा राष्ट्रीय पक्ष आहे, त्या पक्षानं कधी नव्हे ती या भाषेच्या प्रश्नाच्या बाबतीत रिझनेबल भूमिका घेतली आणि त्यांचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी आपल्या भाषेच्या आग्रहाबद्दलची भूमिका घेतली. हे काँग्रेसकडनं अत्यंत अनपेक्षित आहे. म्हणजे ज्यांच्याकडनं तुम्ही अपेक्षाच बाळगत नाही त्यांनी ते करणं हे फार रिमार्केबल आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगतो, संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात असलेले जे डावे पक्ष होते त्या लोकांनी शिवसेनेनं मराठीचा मुद्दा घेतला म्हणून मराठीचा मुद्दा आपला नाही असं जे म्हटलं होतं ते त्यांना अंतिमतः लक्षात आलंय की शिवसेनेला काय करायचं असेल ते करू देत, आपण अण्णाभाऊ साठे, अमर शेख, डांगे यांच्या संयुक्त महाराष्ट्राच्या मराठी वारशाकडे परत गेलं पाहिजे. त्यामुळे राजकीय पक्षांवर कसं अवलंबून राहता येईल तर हे पर्यायी मराठी कारण तयार करून उभं राहता येईल. त्यासाठी येत्या काळामध्ये महाराष्ट्रात बरीच मोठी राजकीय मोडतोड होईल.